पाच पिढ्यांहून अधिक आणि शंभर वर्षांपेक्षा जास्त अधिकची परंपरा असलेली राजगुरुनगरमधील सर्वात जुनी पेढी. विश्वास हीच परंपरा. वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. आमचा पत्ता वेशी शेजारी बाजारपेठ, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ. एकदा भेट देऊन तर पहा.
खेड तालुका मूळचा क्रांतिकारकांचा तालुका. शहीद शिवराम हरी राजगुरू याच मातीतले. नंतर इथून ते पुण्याला गेले, पुण्याहून काशीला गेले आणि शहीद भगतसिंग आणि शहीद सुखदेव यांच्याबरोबर त्यांनी फाशी घेतली. मात्र देशाच्या स्वातंत्र्याला सर्वात महत्त्वाचे तीन व्यक्ती जे होते, शहीद भगतसिंग, शहीद सुखदेव यांच्याबरोबर या मातीतला एक लहान मुलगा शहीद शिवराम हरी राजगुरू. आपण आत्ता राजगुरुवाड्यावर आहोत. मुळात जर रा-, राजगुरू मी सांगणार, मी काय सांगणार किंवा मी कोण सांगणार, कारण या मातीत जन्माला येणारा, या मातीत खेळणारा तो प्रत्येक लहान मुलगा ना राजगुरू यांचं नाव मनात हृदयात घेत मोठा होतो. आत्ता माझ्याबरोबर आम्ही राजगुरुनगरकरचे काही कार्यकर्ते आहेत आणि मी राजगुरू शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळावर आहे. वकील साहेब, आज मला का बोलावलं, काय विषय जरा समजून सांगा.
जय हिंद. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारताच्या स्वातंत्र्याला नुकतंच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि आता येता जो तेवीस मार्च आहे हा शहीद दिन म्हणून महाराष्ट्र शासनाने जसा घोषित केला तसं पंजाब सरकार हे गेल्या अनेक वर्षापासून या शहीद दिनाच्या निमित्तानं पंजाब राज्यामध्ये शहीद दिनाचा मोठा कार्यक्रम घेत असतं आणि आपण आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं क्रांती तीर्थयात्रा जी आहे ती आयोजित करत आहोत. आणि ही जी क्रांती तीर्थयात्रा आहे ती येत्या एकवीस मार्चला राजगुरुनगर म्हणजे हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंचं जन्मस्थळ जिथं आपण सगळे उभे आहोत या ठिकाणावरनं निघून इथली जी माती आहे ती माती आणि या भीमा नदीचं पाणी घेऊन ज्या ठिकाणी या तिन्ही क्रांतिकारकांचं बलिदान दिल झालं त्या बलिदान स्थळावरती आपण घेऊन जात आहोत आणि तिथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आपण सगळे राजगुरुनगरकर बांधव या ठिकाणी सहभागी होणार आहोत.
नेमकं काय प्लॅन आहे, काय विशेष असं काय, एकवीस तारखेनंतर किती तारखेला राजगुरुनगरची मुलं तिथं पोहोचणार, कधी येणार, काय काय फिरणार, हे सुद्धा जरा आपण दर प्रेक्षकांना समजावून सांगा.
येत्या एकवीस मार्चला आपण राजगुरुनगरवरनं निघणार आहोत आणि तेवीस मार्चला आपण त्या ठिकाणी फिरोजपूर जिथं हुसेनीवाला जिथं ह्या हुतात्मा शिवराम हरी राजगुरू, भगतसिंग आणि सुखदेव या तिघांचं पूर्णाकृती शिल्प ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण सगळे पोहोचणार आहोत आणि सायंकाळी सात तेहतीसला प्रतिवर्षी त्या ठिकाणी मानवंदना देण्याचं आणि ह्या शहीदांचं स्मरण करण्याचा कार्यक्रम तिथल्या पंजाबच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत असतो.
बॉर्डर आहे,
त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळे सहभागी होणार आहोत आणि मग तो कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर येताना मग पंजाब राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिखांचं मोठं जे धर्मपीठ आहे ते सुवर्ण मंदिर अमृतसरला तिथे जवळच आहे. त्या गोल्डन टेम्पलला आपण भेट देऊन मग आजूबाजूचं जे बाघा बॉर्डर जे आहे, ज्या ठिकाणी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही सैन्यदलाचं एक संचलन, शिस्तबद्ध संचलन होत असतं, ते बघून आपण दिल्लीमध्ये संसद भवन असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, राष्ट्रपती भवन असेल, अशा महत्त्वाच्या स्थळांना भेट देऊन पुन्हा आपण राजगुरुनगरला सत्तावीस दिनांक सत्तावीस रोजी परत येणार आहोत.
या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं ते शिवराम हरी राजगुरू, भगतसिंग आणि सुखदेव या तीन युवकांमुळे आज आपण स्वतंत्र आहोत, इतकी रुबाबशीर जगतो. सर, तुम्ही मला सांगा, तुम्ही गेली अनेक वर्ष समाजसेवी कार्य करता, हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंच्या पुतळ्याला दररोज गेली कित्येक वर्ष हार घालता, हे तुमच्या मनात का आलं?
खरं पाहता दोन हजार चारला मी <clears throat> या गावामध्ये राहायला आलो आणि या जन्मस्थळाला वीस वर्षापूर्वी ज्यावेळेला मी भेट दिली, तिथली अवस्था अत्यंत दयनीय होती, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि त्यावेळेला मनाला कुठेतरी क्लेश झाला आणि म्हणून मी बसस्थानकाच्या ठिकाणी असणाऱ्या राजगुरू पुतळ्यावरती गेलो की तिथे आपण श्रद्धास्थान, ज्यांच्यामुळे या गावाला नाव आहे, या शहराला नाव आहे. आणि त्या ठिकाणी मी नतमस्तक होत असताना पाहिलं की अक्षरशः त्या राजगुरूंच्या शिल्पावरती कावळे चिमण्यांची विष्ठा दिसली. आणि त्या दिवसापासून ठरवलं की जर देव्हाऱ्यामध्ये आपण पूजा करतो, या माणसांमुळे आम्ही स्वतंत्र आहोत, आम्ही नोकरी करतो, आम्ही व्यवसाय करतो, आम्ही स्वतंत्र झालो, आम्ही मोठे झालो, आमचा प्रगती झाली, परंतु ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं त्यांची काही चूक झाली का, त्यांचं स्मरण करणं आमची नैतिक जबाबदारी आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गेली वीस वर्षे अखंडपणे त्या ठिकाणी मी पूजा करण्याचं काम करतोय. सुदैवाने दोन हजार सहा साली, दोन हजार तेरा साली समाधीस्थान फिरोजपूर या ठिकाणी देखील मला जाण्याचा योग आला असं मला वाटतं.
आपण तिथं भेट दिलेली, नेमकं कसं वातावरण असतं, काय असतं,
खरं पाहता आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, आता सध्या लाहोर जेलमध्ये त्यांना अंतिम शिक्षा जी सुनावली गेली किंवा शिक्षा जी झाली, फाशी शिक्षा इंग्रज सरकारने तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी दिली, ती लाहोर जेलमध्ये दिली.
हा इतिहास तुम्हाला संपूर्ण माहिती आहे का? म्हणजे जो तो ती जी वेळ होती, ते घटना कशी घडली, कसं काय त्यांना फाशीची शिक्षा वगैरे हे सगळं माहिती आहे का?
हा खरं पाहता जर आपण जर पाहिलं तर कोर्टाचा जर आपण आदेश पाहिला, न्यायालयीन आदेश, तर ती तारीख होती चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस. परंतु दुर्दैवाने भगतसिंगांचं गाव त्या परिसरात असल्यामुळे इंग्रज सरकारला एक धसका, एक भीती वाटली की जर चोवीस चोवीस मार्चला जर शिक्षा झाली तर आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी येतील, आपल्याला आपल्या नियमाप्रमाणे काम करता येणार नाही. म्हणून एक दिवस अगोदरच तेवीस मार्चला रात्री सात वाजून तेहतीस मिनिटांनी लोकांना समजलं देखील नाही की काय झालंय आणि त्याच अवस्थेमध्ये या तिघांना शिक्षा झाली आणि मागची भिंत फोडून, अक्षरशः मागची भिंत फोडून त्या तिघांचे ते मृतदेह त्या ठिकाणी हुसेनीवाला बॉर्डर रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणी मी देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो आणि त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने साहेब सतलज नदीच्या तीरावरती अत्यंत खरं पाहिलं तर ते धर्मशास्त्राप्रमाणे त्यांचे विधी झाले नाहीत, परंतु पंजाब राज्याच्या लोकांना कळालं की रात्रीच्या इतक्या वेळेला आपल्या गावात आपल्या परिसरात कुणीच मृत्यू नाही झाला, तीन चिता कुणाच्या जळतात आणि म्हणून भगतसिंगांच्या परिवारातले आजूबाजूचे लोक या ठिकाणी आले आणि धर्मशास्त्राप्रमाणे त्यांच्या विधी त्या ठिकाणी केल्या. आणि अजून सांगू इच्छितो मी की आता ते ठिकाण आहे, स्वातंत्र्यानंतर ते ठिकाण पाकिस्तानमध्ये गेलं, परंतु एकोणीसशे बासष्टच्या युद्धामध्ये भारत सरकारने फार मोठी जमीन आपण त्यांना दिली, जवळपास तीन पट, आणि ती जागा तेवढं क्षेत्र आपण आपल्याकडं त्या करारामध्ये घेतलं आणि आता जे ठिकाण आहे फिरोजपूर सतलज नदी त्या ठिकाणी ते सध्या भारताच्या ताब्यात आहे. तिघांची समाधी एकत्र आहे, तिघांचे पूर्णाकृती पुतळे आपल्याला त्या ठिकाणी दिसतील.
त्याच ठिकाणी आहे.
आणि त्या ठिकाणी प्रतिवर्षी हे देखील या ठिकाणी मला खंत व्यक्त करायची की प्रतिवर्षी त्या समाधीस्थळावरती त्या राज्याचे मुख्यमंत्री त्या राज्याचा राजशिष्टाचार प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी नतमस्तक होतात. भविष्य कालखंडात आमची देखील इच्छा असणार आहे की या राज्याचे मुख्यमंत्री या राज्याचे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी तेवीस मार्चला येऊन या ठिकाणी नतमस्तक व्हावं आणि शासकीय कार्यक्रम व्हावा.
त्या तीन चिता जर त्या दिवशी जळाल्या नसत्या तर कदाचित आज आपण स्वतंत्र नसतो. शिवराम हरी राजगुरू यांना आदरांजली वाहण्यासाठी आम्ही राजगुरुनगरचे राजगुरुनगरकरचे काही युवक हे एकवीस मार्चला राजगुरुनगरहून निघणार आहेत. त्यासाठी ते आत्तापासूनच तयारीला लागलेत. अमर टाटिया, मधुकर गिलविले गुरुजी आणि ॲडव्होकेट निलेश अंदळे यांच्याकडे यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. मी तर नक्कीच जाणार आहे किंवा जायचा प्रयत्न करेन. मी प्रयत्न करणारच नाही तर मी शंभर टक्के जाणार आहे, कारण आणि तो अनुभव घेणार आहे, कारण माझा देश ज्यांच्यामुळे स्वतंत्र आहे त्या भूमीला मला माझं डोकं टेकवायचं आहे. आपण सुद्धा सहभाग घ्या अशी विनंती मी Focus maharashtraच्या प्रेक्षकांना करेल. कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
Rajgurunagar शहरातील सर्वात विश्वासाची पेढी जवळेकर सराफ. आमचा पत्ता बाजारपेठ वेशीजवळ, जीबी कर्नावट हार्डवेअर शेजारी, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य दोन सात एक तीन एक चार. यंदा आमच्याकडे यायलाच हवं. आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व hallmark H U I D प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, सात शून्य आठ तीन पाच एक नऊ नऊ आठ तीन. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.